नमस्कार मित्रांनो, Mauli chi krupa ह्या चॅनलमध्ये मी तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. नवरी मिळे हिटलरला ह्या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे सरस्वती, दुर्गा, लीला ह्या तिघी जणी जावा ह्या शॉपिंग करण्यासाठी बाहेर आलेल्या असतात आणि यांची शॉपिंग सुरूच असते. तेवढ्यामध्ये आजीला गोळ्या देण्याचं ह्या विसरून गेलेले असतात. आता एकमेकींशी ह्या बोलू लागतात की काय गं, किती वाजले? तर आता दुर्गा बोलते की आता तर चार वाजले. तेवढ्यात सरस्वती बोलते की पाच वाजलेत, कधी गोळ्या द्यायच्या होत्या? आजींचा गोळ्यांचा टायमिंगचा तर दुपारचा होता, आता काय करायचं? असं ह्या जावा एकमेकींशी बोलत असतात. इकडे तर आता आजींच्या गोळ्यांची वेळ टळून गेलेली असते. आजीला घरामध्ये त्रास होऊ लागतो. आजी लगेच बेडवरती खाली पडतात. आजींना चक्कर येत असते आणि आजी आता सर्वांना आवाज देत असतात. परंतु इकडे तर ह्या सर्व बायका घराच्या बाहेर शॉपिंग करण्यासाठी आलेल्या असतात. आता काय करावं हा प्रश्न आजींसमोर पडतो. तेवढ्यात आता धावत पळत ह्या सर्व बायका घरी येतात. घरात आल्यानंतर इकडे ही लीला घरात असते. तर आता लीला घरात असते तर ह्या धावत पळत का घरात आले असा प्रश्न लीलाला पडतो. तर दुर्गा बोलते की आजी कुठे आहे? तर इकडे आजीच्या रूममध्ये ह्या तिघी जणी पळत येतात तर आजी खाली चक्कर येऊन पडलेले असतात. तेवढ्यामध्ये इकडे ही लीला सुद्धा समोर बघते. तर दुर्गा बोलते की तुला कळलं नाही का आजीच्या दुपारी गोळ्या का दिल्या नाही तू? असं पण दुर्गा ह्या लीलाला बोलते. आता तर आजींची अवस्था बघून सर्वांना खूप टेन्शन येतं, सर्वांना खूप धक्का बसतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता तेवढ्यामध्ये इकडे एजे घरी येतो. एजे घरी आल्यानंतर एजे सुद्धा आजींची परिस्थिती बघतो आणि बोलतो की आजीला गोळ्या का दिल्या नाहीत, कोण होतं घरी, असं पण इकडे एजे ह्या दुर्गाला विचारतो. त्यावर दुर्गा बोलते की लीला घरी एकटीच होती, मग लीलाला काय प्रॉब्लेम होता आजींना गोळ्या द्यायला? लीलाने आजींना गोळ्या दिल्याच नाही, त्यामुळे आजींची गोळ्यांची वेळ टळून गेली आणि त्यामुळे आजींची अशी अवस्था झाली, असे पण दुर्गा आता ह्या एजेला सांगते. आता तर एजे ह्या लीलावर खूपच भडकतो. तर मित्रांनो, आता आजीच्या जीवाला तर कसला धोका होणार नाही ना, हे बघण्यासाठी आमची Mauli chi krupa ह्या चॅनलला जरूर.